नमस्कार, कोकण समाचार न्यूज चॅनलमध्ये दर्शकांचं स्वागत आहे. आपल्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुनीलभाऊ सावर्डेकर उपस्थित आहेत.
नमस्कार.
अलीकडेच आत्ता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक येत आहे. एक प्रदेश पदाधिकारी म्हणून त्यांची व्यूहरचना काय असणार आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सुनील भाऊ, स्वागत आहे.
नमस्कार.
आता ज्या निवडणुका येत आहेत त्यामध्ये आपली भूमिका काय असणार आहे, काय काय व्यूहरचना असणार आहे?
त्या भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्राचे अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या आदेशानुसार आता आम्ही मी प्रदेश उपाध्यक्ष सामाजिक न्याय विभागामध्ये आमच्या बैठका झाल्या. त्यामध्ये प्रत्येक मी कोकणमधून येत असल्यामुळे कोकणची जबाबदारी ही माझ्याकडे आलेली आहे सामाजिक न्याय विभागाकडून. आणि ती जबाबदारी अशी आहे की पहिला सर्वप्रथम आपली बांधणी, कारण जिल्हा परिषद पंचायत समिती आता आपल्या तोंडावर आलेली आहे.
हो.
आता आपण बघितलेलं असेल आरक्षण पडलेले आहे. तर जनजागृती आपल्या कार्यकर्त्यांमध्ये आहेच, कार्यकर्ते कामाला लागलेलेच आहेत. आज तुम्हाला माहिती असेल आपल्या चिपळूण तालुक्याचे आमदार शेखरजी निकम साहेब यांनी ज्या पद्धतीने काम चालू केलेलं आहे आणि त्यांचं कार्य आहे, ते आमदार असून सुद्धा प्रत्येक मतदाराच्या घरोघरी जाऊन ते काँग्रेस पक्षाचं आणि या तालुक्याचा विकास कसा होईल यासाठी ते झपाटलेले आहेत आणि ते काम करतायत, तुम्ही पाहताय तुम्ही. त्यामुळे मीही चिपळूणचा आहे, कलवणे गावातला मी एक रहिवासी आणि प्रदेश जरी माझा मी प्रदेशवर काम करत असलो पण हा कोकण माझा असल्यामुळे त्या कोकणकडे माझाही बारकाईने लक्ष आहे. आणि सामाजिक न्याय विभागाचा उपाध्यक्ष नात्याने मी पनवेल महानगरपालिका रायगड जिल्ह्यामधील सामाजिक न्याय विभागाच्या आता मी रत्नागिरीमध्ये आलेलो आहोत आणि या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या बैठका चालू आहेत. त्यानंतरची बैठक ही माझी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि त्या पद्धतीने काँग्रेसच्या राष्ट्रवादी कार्य कार्यकर्ते जे आहेत त्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्ते म्हणजे त्यामध्ये सर्व जिल्हा अध्यक्ष आहेत, त्याच्यानंतर तालुका अध्यक्ष आहेत. आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मी जिल्हा अध्यक्ष आमचे बाबाजी जाधव साहेब आहेत, तालुका अध्यक्ष अध्यक्ष जे आहेत चिपळूणचे तालुका अध्यक्ष आहेत, गोगरचे तालुका अध्यक्ष आहेत, म्हणजे आपल्या मंडणगडपासून त्या सर्व कार्यकर्ते हे ज्या बैठका चालू आहेत त्या बैठका काही बैठकांमध्ये मी उपस्थित होतोच. आणि या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आणि पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि कार्यकर्ते ज्या पद्धतीने कामाला लागलेले आहेत त्याबद्दल मला खूपच आनंद होतोय की राष्ट्रवादी काँग्रेस शेवटी आम्ही मित्रपक्ष असे आमचे आहेत, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, एकनाथ शिंदे गट आणि आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशी महायुती आणि अनेक आमचे मित्रपक्ष यांच्यामधून महायुती होईलच.
नाही.
कारण कोकणामध्ये मी पाहतोय तर या महायुतीला चांगल्या पद्धतीने यश या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आणि पंचायत समितीमध्ये मिळेलच. कारण ही निवडणूक आता आपण बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये जो दुष्काळ आला होता, महायुती सर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महायुती सरकारने शेतकऱ्यांना भरभरून शेवटी नुकसान झालेलं आहे, पण त्या नुकसानालाही भरून निघण्यासाठी आणि शेतकऱ्याच्या पदरी चांगलं यश म्हणजे त्यांना आर्थिक लाभ व्हावा ह्या दृष्टिकोनातून अजितदादा पवार साहेबांच्या ते अर्थमंत्री आहेत आणि त्यांच्या माध्यमातून खूप शेतकऱ्यांपर्यंत चांगल्या पद्धतीने मदत पोचलेली आहे.
हो सर.
अनेक योजना अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून त्या महाराष्ट्रामध्ये राबवली जाते आणि आम्ही ज्या ज्या वेळेस ज्या ज्या मतदारपर्यंत लोकांपर्यंत आम्ही जातोय तिथे आम्हाला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबद्दल चांगले विचार लोकांच्या मनात आहेत आणि हेच विचार घेऊन या आलेल्या जिल्हा परिषद निवडणुका असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायत होऊ घातलेले इलेक्शन असतील, भविष्यात आता मला माझ्या नगरपालिकेचे इलेक्शन लागतील, महानगरपालिकेचे लागतील, त्यामध्ये एक नंबरचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या उमेदवार निवडून हा महाराष्ट्रामध्ये येईल अशी आम्हाला आशा बी आहे. आणि शेवटी हा महायुती सरकारचं निवडणुकीमध्ये सर्वजण पक्ष एकत्र काम करणार आहोत आणि मित्रपक्षांना सोबत घेऊनच आम्ही ही निवडणूक लढवावी अशी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्राचे उपा अध्यक्ष आमचे सुनीलजी तटकरे साहेब यांची भावना आहे आणि त्यामुळे इथे सर्व आम्ही मित्रपूर्वक आम्ही सर्व प्रचाराला जाणार आहोत.
हो. पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये तुमचं निवडणूक लढवण्याचा विचार विचार वगैरे काय आहे का?
नाही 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 बघा, निवडणूक प्रत्येक कार्यकर्ता हा महत्त्वाकांक्षी असतो आणि प्रत्येक कार्यकर्त्याला निवडणुकीला सामोरे जाण्याची इच्छा असते. शेवटी राजकारणामध्ये तुम्ही काम करत असताना तुम्हाला निवडणुकी लढवण्याची मानसिकता आणि तुमची तयारी असतेच, कारण शेवटी ते राजकारणाचा एक भाग आहे.
त्यामुळे मला जे पक्ष जी जबाबदारी देईल, जशी मला आता संघटनेची जबाबदारी दिलेली आहे, तुम्हाला तर माहिती आहे महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे, त्याच पद्धतीने मला जर उद्या पक्षाने सांगितलं निवडणूक लढवायची तर ती लढवायची मला पक्षाचा आदेश मानावा लागेल ना. मी कुठे नाही म्हणू शकतो की मी लढू शकत नाही.
बरोबर.
त्यामुळे तो मोठा विषय माझ्यासाठी नाही आहे. माझं एकच आहे, संघटनेला पहिला सर्वप्रथम महत्त्व देणे, संघटना आपल्या कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात वाढवणे ही जबाबदारी माझ्यावर आहे.
हे होते राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुनीलभाऊ सावर्डेकर. आलेल्या येऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये पक्षादेशाप्रमाणे प्रत्येक सर्वसामान्यांपर्यंत पोहोचून यं प्रचार यंत्रणा राबवून कोकणात, विशेषतः अखंड कोकणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरचा कसा असेल यासाठी मी रात्रंदिवस काम करेन आणि त्यासाठी प्रयत्नशील राहीन अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
धन्यवाद.